Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उन्हाळ्यासाठी खास प्रोटीन रिच थिक शेक. भरपूर एनर्जी देणारा, कॅल्शियम आणि आयर्नची कमतरता भरून काढणारा हा थिक शेक शुगर फ्री आहे. वाढत्या वयातली मुलं, वयात येणाऱ्या मुली, स्तनदा माता आणि मेनोपॉजच्या उंबरठ्यावर असणाऱ्या आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी हा थिक शेक अतिशय लाभदायक आहे. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. थिक शेक करण्यासाठी इथं मी एक मोठी वाटी भरून साळीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. भरपूर पाण्यात या हलक्या हाताने धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे जर भट्टीतली माती त्यात राहिली असेल तर ती तळाला जाऊन बसेल. लाह्या तुम्हाला चणे फुटाणेवाल्याकडे किंवा कोणत्याही सुपरमार्केटमध्ये सहज मिळतील. सगळ्या लाह्या पाण्यातून निथळून काढलेल्या आहेत. आता यात घालूया चार खजूर, एक टीस्पून पंपकिन सीड्स. तुमच्याकडे पंपकिन सीड्स नसतील तर वगळल्यात तरीही चालेल. त्याऐवजी फ्लॅक्स सीड्स, तीळ किंवा मगज बी यापैकी काहीही एक घातलं तरीही चालेल. चार मोठे चमचे भरून चणे घालायचे आहेत. चण्यांची सालं काढलेली आहेत. चण्यांऐवजी तुम्ही पंढरपुरी फुटाण्याची डाळ घातली तरीही चालेल. आणि सगळ्यात शेवटी एक मग भरून उकळून थंडगार केलेलं दूध घालायचं आहे. वजनाने म्हणाल तर हे दोनशे मिली आहे. हे सगळं मिक्स करून फुलण्यासाठी वीस मिनिटं झाकून ठेवूया. दुसऱ्या एका बाउलमध्ये एक टेबलस्पून सब्जाचं बी पाण्यात वीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे. सब्जाचं बी पोटाला थंडावा देतं आणि उष्णतेचा दाह कमी करतं, त्यामुळे उन्हाळ्यात ते आवर्जून घ्यावं. वीस मिनिटं होऊन गेलेली आहेत. हे पहा, सब्जा किती छान फुलून आलेला आहे. आता आपण दुधातलं मिश्रण सुद्धा बघूया. लाह्या, खजूर आणि चणे सुद्धा दुधात मऊ झालेले आहेत. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून गंधासारखं गुळगुळीत बारीक वाटून घ्यायचं आहे. इथं अनेकांना प्रश्न पडेल की उन्हाळ्यात खजूर चालेल का? तर मित्रमैत्रिणींनो, आपण या मिल्कशेकमध्ये साळीच्या लाह्या आणि सब्जाचं बी वापरलेलं आहे आणि दोन्हीही पोटाला थंडावा देतात, त्यामुळे थोड्याशा खजुराने उन्हाळा उष्णता वाढणार नाही. आपला घट्ट, पौष्टिक आणि चविष्ट असा मिल्कशेक तयार आहे. आता हा सर्व कसा करायचा ते बघूया. आपण दोन ग्लास घेतलेले आहेत आणि ही आहे काकवी, म्हणजेच लिक्विड जॅगरी. काकवी ग्लासच्या साईड्सला अशा पद्धतीने ग्लास गोलाकार फिरवत चमच्याने लावून घेऊया. या ठिकाणी तुमच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. काकवी नसेल तर मध, चॉकलेट सिरप किंवा कुठलाही फ्रूट क्रश वापरलात तरीही चालेल. दोन्हीही ग्लासला काकवी लावून झालेली आहे.
आता ग्लासमध्ये फुलवलेलं सब्जाचं बी घालूया आणि वरून ओतायचा आहे आपला थंडगार थिक शेक. यात घातलेल्या चण्यामुळे याला मस्त घट्टपणा येतो आणि भरपूर प्रोटीन्स पण मिळतात. सकाळी मुलांना शाळेत जायला निघते वेळेस किंवा संध्याकाळी खेळायला जाताना किंवा खेळून आल्यावर हा थिक शेक दिलात तर मुलं प्रचंड खुश होतील. वरून तुमच्या आवडीच्या ड्रायफ्रुट्सनी गार्निश करा. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात दोन ग्लास भरून शेक होईल आणि खजुरामुळे तो बेतास गोड असेल. तुम्हाला जर थोडासा मिट्ट गोड शेक हवा असेल तर मिक्सरमधनं फिरवताना त्यात गूळ, खडीसाखर, साखर किंवा मध यापैकी तुमच्या आवडीचं कोणतंही एखादं स्वीटनर घातलं तरीही चालेल. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.